हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी ना जास्वंदाच्या फुलापासून सुरुवात केलेली आहे. जे जास्वंदाचं रोप लावलेलं त्याचं फूल पाहू शकतो किती सुंदर आलेलं आहे. तर असो, तर मी ना शिमला मिर्च करायला घेतलेली आहे. पाव किलो शिमला मिर्च आहे. तर व्यवस्थित अशी धुवून चिरून घ्यायची. कांदा चिरून पण घेतलेला आहे. 2 कांदे मी चिरून घेतलेले आहे. शिमला मिरचीला थोडासा कांदा जास्तच वापरायचा. तर कढई तापत ठेवून मी तेल टाकून जिरं मोहरी टाकलेली आहे आणि त्यानंतर कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घेत आहे. छोट्या आकाराचे 2 कांदे आहेत. कांदा थोडासा भाजल्यानंतर त्यामध्ये हळद आणि धणे पावडर टाकायची आहे. धणे पावडर टाकल्यानंतर परत तो कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. थोडे मसाले टाकेपर्यंत कांदा हा भाजून जातो, नाहीतर करपल्यानंतर परत मसाले टाकले की जास्तच करपट असा वास येतो भाज्यांना. तर व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा. अर्धवट भाजल्यानंतर मसाले टाकायचे आणि मसाले भाजेपर्यंत कांदा व्यवस्थित भाजून जातो. तर मी कांदा लसूण मसाला कसा करायचा हे दाखवलेलं आहे. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन पहा कांदा लसूण मसाला कसा करायचा तो. आणि त्यामध्ये भरपूर असे मी रेसिपी दाखवलेल्या आहेत, जसं वर्षभराचा टिकणारा मसाला, मसाला कसा करायचा, कांदा लसूण मसाला कसा करायचा, उन्हाळी कामं, कुरडई, पापड ज्या पद्धतीने देव कसे साफ करायचे तेही दाखवलेलं आहे. तर व्यवस्थित मसाला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये शिमला मिर्च टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित फ्राय करायचं. ह्या शिमला मिर्चमध्ये थोडंसं पाणी टाकून एक वाफ द्यायची आहे. तर एका ताईची अशी रिक्वेस्ट होती की तू होम टूर कर. हो ताई, मी होम टूर दाखवणारच आहे. माझं घर हे छोटंसंच आहे, जास्त असं मोठं नाही आहे. आणि मी पुण्यात राहते. पुण्यात हे माझं रेंटने घर आहे. माझं स्वतःचं असं घर नाही आहे, पण लवकरच ताईंच्या कृपेने माझं स्वतःचं घर होईलच अशी आशा आहे. तर असो, व्हिडिओ स्किप न करता पाहावा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा. ज्या ताई माझे नवीन व्हिडिओ पाहत असतील, सुरुवात करत असेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पाहता येतील. तर शिमला मिर्चमध्ये थोडंसं पाणी वतून एक वाफ द्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे, कारण की आता पावसाळ्याच्या भाज्या कुठल्या करायचा हाच प्रश्न पडतो आणि संसारामध्ये तर चढ उतार असतोच. तर जेव्हा सीझनमध्ये भाज्या स्वस्त असतात तेव्हा भाज्या अजिबात खाऊशी वाटत नाही आणि आत्ता एवढी भाज्या पाहायला भेटत नाही आहेत.
तर अशा भाज्या वेगवेगळ्या खाऊशी वाटतात. तर असो, संसार म्हटला की चढ उतार असतो. वेगवेगळ्या पद्धतीने जेवण हे करावंच लागतं आणि मुलांची फरमाईश तर असते की आता असं नको, ते पाहिजे, हे पाहिजे, चालूच असतं. तर मी आता भाजीला एक वाफ देत आहे. भाजी गॅसवर ठेवलेली आहे आणि एका साईडला मी चपातीची कणिक मळत आहे. तर तुमच्याशी बोलता बोलता माझी चपातीची कणिकही मळून झालेली आहे. तर पाहू शकता एक वाफ झालेली आहे. तर शिमला मिर्च शिजलेली आहे का नाही ते व्यवस्थित पाहावं. शिमला मिर्च ही लगेचच शिजते, पण थोडीशी व्यवस्थित असे आता पावसाळ्यामुळे भाज्यां थोड्याशा सुकलेल्याच अशा प्रकारच्या भेटत आहेत आणि भाज्यांचे भाव तर गगनाला भिडलेले आहेत. तर घरात असं काय करायचं हाच प्रश्न पडतो. तर शिमला मिर्च मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे. वाफ पूर्ण पाणी त्यातलं काढून घेतलेलं आहे. पाणी काढून घेतल्यानंतर त्यामध्ये भाजीतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. गॅस फास्टच आहे. त्यामध्ये 1-1.5 चमचा कूट टाकायचा आहे शेंगदाण्याचा आणि व्यवस्थित फ्राय करायचं आहे. शिमला मिरचीमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. फ्राय करून सगळं पाणी काढायचं आहे. ते एवढी सुंदर लागते की जे कोणी शिमला मिर्च खात नसतील ना त्यांनी ही रेसिपी करून पाहावी. आणि माझा गॅस एकदम हाय फ्लेमवर आहे. त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं, जेणेकरून शेंगदाण्याचा कूट आपण टाकलेला आहे ना त्यातून थोडंसं तेल निघावं अशा प्रकारे ती फ्राय करून घ्यायची. तर अशी सुंदर अशी लागते. सुट्टीच्या दिवशी ही भाजी काय करायचा हा प्रश्न पडतो. माझा हा व्हिडिओ 2 दिवसाच्या आधीचाच आहे. तर असो, तर पूर्ण म्हणजे ते शिमला मिर्च झालेली आहे रेडी आणि एका साईडला चपाती करायला घेतलेली आहे. चपाती ही मी गरम गरमच मुलांना देते. गरम गरम म्हणजे तव्यातून काढून त्यांच्या ताटामध्ये ठेवायची असं नाही की पूर्ण माझी चपाती झाल्या म्हणजे ज्या काही मी करते 5, 6, 7 अशा ज्या करत असेल ना, ते पूर्ण झाल्यानंतर सगळे एकत्र बसतो. मिस्टर तर ऑफिसला असल्यामुळे त्यांच्या ह्याच्यात तर जमतच नाही, पण ते जेव्हा असतील तर आम्ही सगळे चौघंही एकत्र बसतो, जेणेकरून एकमेकांचा संवाद होईल. कारण की दिवसभरात कोणच कोणाला भेटत नाही. एकाचा क्लास असतो, एक मुलगा खेळायला जातो, मी घरात असते, कधी कधी बाहेरची कामं असतात, मिस्टरांना बाहेरची कामं असतात. की असा एक वेळ आम्ही ठरवला आहे की सगळ्यांनी एकत्र जेवायचं. कुठेही असलं म्हणजे जेव्हा मुलं एकत्र असतात, घरामध्ये सुट्टी असते, तर एकत्र बसून जेवायचं. हा एक आमच्या घरातला रूल आहे की जर एकाला 7 वाजता भूक लागली तर ठीक आहे, सगळ्यांनी आज 7 वाजता जेवूया, की तुझ्यासाठी मी आज लवकर जेवणार आणि तू माझ्यासाठी आज थांब, असं नाही. सगळ्यांनीच एकत्र बसायचं, एकत्र जेवायचं, त्यामुळे एकमेकांचा संवाद वाढतो. आता कसं झालं आहे ना, मोबाईल आणि TV. पहिलं TV मुलं जास्त पाहायचे, आता मोबाईल असल्यामुळे मुलं जास्त TV नाही पाहत, मोबाईल जास्त हातात असतो. पण एक रूल करायचा घरामध्ये की तुमच्या अभ्यासासाठी मोबाईल लागत असेल तर ठीक आहे, पण मोबाईल हा गेम खेळण्यासाठी नाही आहे. आता लॉकडाऊनपासून मुलांना ही सवयच झालेली आहे. तुम्हाला आठवतं का लॉकडाऊनमध्ये मुलांना एवढी सवय झालेली मोबाईलची आणि ऑनलाईन त्यांचे लेक्चर्स असल्यामुळे शाळेचे, त्यामुळे मुलांच्या हातात असं 4-4 तास फोन असायचा. त्यामुळेच मुलांना सवय लागली आहे मोबाईलचे. चांगलेही काही गुण आहेत आणि वाईटही आहेत. तर असो, माझी पूर्ण चपाती भाजी झालेली आहे. आज वार आहे सोमवार. सोमवारची मी तुम्हाला देवपूजा दाखवत आहे. तर असो, जर ताईंना व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा. माझे जे व्हिडिओ मी तुम्हाला टाकत जाईल ते तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर असो, असंच या ताईला सपोर्ट करा, हीच मी माझ्याकडून विनंती करते. तर पूर्ण देव मी असे देवांना आंघोळ घालून घेतलेले आहे आणि देवारा पूर्ण व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. एका साईडला फोटो पाठी लावलेले आहेत देवीचे आहे आणि एका साईडला आमचे ग्रामदैवत निष्णाई देवी आहे, तिचा फोटो आहे. तो थोडासा आता माझा थोडासा खराब झालेला. तुम्हाला सांगू का, ते आमचे ग्रामदैवत निष्णाई देवी, तो फोटो कमीत कमी 12-13 वर्षाचा जुना आहे. मला नवीनच घ्यायचा आहे, पण ते कसं असतं ना, यात्रा असेल ना आमची तेव्हा हे फोटो भेटतात. तर असं माझे पूर्ण फोटो दोन फोटो लावलेले आहेत. त्याच्यापुढे टाक ठेवलेले आहे आणि त्याच्यापुढे मांढरदेवी, काळूबाई आणि विठ्ठल रुक्माई, त्या साईडला स्वामी आणि पलीकडे लक्ष्मी आणि त्याच्या पलीकडे अन्नपूर्णा अशी देवी मी ठेवलेली आहे. आणि खाली बाळकृष्ण, गणपती आणि पिंड आणि स्वामींच्या पादुका असे मी खाली ठेवलेले आहे. एका साईडला 21 नाणे ठेवलेले आहे आणि पलीकडे लक्ष्मीच्या कवड्या ठेवलेल्या आहेत. कवड्या ह्या तांदळात ठेवाव्यात आणि अन्नपूर्णा ही तांदळातच ठेवावी. दीप प्रज्वलित केलेला आहे. चला तर माझं पूर्ण देवपूजा झालेली आहे. पाहू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवेल. माझे हे डेली रुटीनचेच व्हिडिओ असतात. तर असं व्हिडिओ येथेच थांबवते. आणि माझे डेली रुटीनचे म्हणजे डेली रुटीन म्हणजे रोज रोज मी तुम्हाला जेवणाचे असे व्हिडिओ नाही दाखवू शकत. जर गणपती माझ्या घरी असतात तर ते व्हिडिओ जसजसे मला सुचतील तसतसे मी तुम्हाला व्हिडिओ, आणि तुम्ही मला सांगा की काय टाकायचं ते. तर असं व्हिडिओ इथेच थांबवते.